नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्ट यांनी एक महत्त्वपूर्ण जजमेंट असं दिलं की जर तुमचं खरेदी खत हे नोंदणीकृत नसेल तर त्याचे काय परिणाम होतील आणि खरेदी खताला जर नोंदणीकृत करायचं असेल तर एक्झिक्युशन करण्यापासून किती दिवसात तुम्हाला ते खरेदी खत हे नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ते खरेदी खत त्या टाईमलाईनमध्ये किंवा त्या टाईम पिरियडमध्ये नोंदणीकृत केलं नसेल तर त्याचे काय परिणाम होतील आणि तुम्हाला किती वेळेपर्यंत ते एक्झिक्युशन केल्यानंतर त्या खरेदी खताचे रजिस्ट्रेशन करता येईल, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की खरेदी खत जर करायचं असेल किंवा कोणताही कन्व्हेयन्स करायचा असेल, व्यवहार करायचा असेल तर तो रजिस्टर असणं गरजेचं आहे. परंतु नोंदणी कायदा जो आहे 1908चा, याच्यातील कलम 17 असं म्हणतो की तुम्हाला एखाद्या मिळकतीचं हस्तांतरण करायचं असेल की ज्या मिळकतीची किंमत ही 100 रुपयापेक्षा जास्तीची असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तो व्यवहार हा नोंदणीकृत करणं कायद्याने बंधनकारक आहे. कारण या संदर्भात नोंदणी कायदा 1908 यातील कलम 17 मध्ये या स्वरूपाची तरतुदी करण्यात आली. परंतु काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होत असते की खरेदी खत करणं वेगळं आणि एक्झिक्युशन ऑफ डॉक्युमेंट हा भाग वेगळं. खरेदी खत म्हणजे काय की जर तुम्हाला दोन पक्षांमध्ये काही व्यवहार करायचा असेल आणि तो व्यवहार जर तुम्हाला देवाणघेवाण करून घ्यायचं, म्हणजे एकाच्या बदल्यामध्ये पैसा आणि एकाच्या बदल्यामध्ये मिळकत, तर असा जो काही व्यवहार असतो तर त्याला आपण खरेदी खत असं म्हणतो. परंतु खरेदी खत तुम्ही केलं, त्याच्यावर पार्टींनी सह्या केल्या, म्हणजे खरेदी घेणार खरेदी देणार या पक्षकारांनी सह्या केल्या, तर सह्या केल्यापासून तुम्हाला जो काही तो व्यवहार आहे तो नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. आता या स्वरूपाची जी तरतूद आहे ती कुठे आहे तर ती नोंदणी कायद्यातील कलम 24 मध्ये या स्वरूपाची तरतूद करण्यात आली. या तरतुदीचं जर आपण अवलोकन केलं तर त्यामध्ये असं सांगितलं गेलंय की तुम्हाला खरेदी खताचा दस्त हा जास्तीत जास्त 4 महिन्यापर्यंत नोंदवावा लागेल. म्हणजे काय की तुम्ही जर सह्या करून घेतल्या आणि 4 महिन्यापर्यंत जर तो दस्त तुम्ही नोंदवला नाही तर त्याची कायदेशीर पत ही कमी होत असते. परंतु याच कायद्यामध्ये पुढे जाऊन कलम 34 मध्ये अशी मुभा देण्यात आली की तुम्हाला तो सह्या केलेला दस्त किंवा डॉक्युमेंट हा जर तुम्हाला रजिस्टर करायचा असेल तर त्यासाठी कलम 34च्या आधारे तुम्हाला अजून पुढील 4 महिन्याची मुभा या कायद्यामध्ये देण्यात आली. म्हणजे कलम 24 असं म्हणतं की रजिस्टर साठेखत, रजिस्टर डॉक्युमेंट असेल, रजिस्टर खरेदी खत असेल, ते जर तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं असेल तर त्यासाठी 4 महिन्याची मुदत ही त्यामध्ये दिली. परंतु 4 महिन्यात जर तुम्हाला ते शक्य होत नसेल तर पुढील जे काही 4 महिने असतील तर त्या पुढील 4 महिन्यामध्ये तुम्हाला तो दस्त हा रजिस्टर करणं बंधनकारक असेल. अशा स्वरूपाचं जजमेंट माननीय सुप्रीम कोर्ट यांनी या 2025 मध्ये दिलं. या जजमेंटची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर यामध्ये 24 वर्ष जुना जो दस्त होता तो 24 वर्षानंतर रजिस्टर करण्यात आला होता आणि त्या व्यवहाराला न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं की जो काही नोंदणी कायदा आहे 1908चा त्यामध्ये कलम 24 आणि कलम 34 जर आपण विचारात घेतलं तर त्याचं कोणतंही पालन या व्यवहारामध्ये करण्यात आलेलं नव्हतं. हायकोर्टाने जो काही डिसिजन दिलं होतं, हायकोर्टाने असं म्हटलं होतं की जुना दस्त कितीही जुना असला तरी त्याची पत कमी होत नाही, पण तो जर रजिस्टर असेल तर. परंतु सह्या घेतल्या आणि त्यानंतर तो रजिस्टर करण्याला जर तुम्ही 24 वर्ष लावत असाल तर अशा परिस्थितीमध्ये जो काही झालेला व्यवहार आहे तो बेकायदेशीर ठरेल आणि तो ज्या व्यक्तीच्या लाभात करून दिला किंवा ज्याने करून दिला त्या दोघांवरही तो बंधनकारक होणार नाही, असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता कोणताही दस्त जर आपल्याला रजिस्टर जर केला तर त्याचे काय फायदे? रजिस्टर जर तुम्ही एखादा दस्त केला असेल तर त्याला तुम्हाला कोर्टामध्ये पुरावा म्हणून सादर करता येतो. त्यानंतर रजिस्टर डॉक्युमेंटच्या आधारे रेकॉर्ड ऑफ राईट्स त्याची नोंद ही व्यवस्थितरित्या घेतली जाते, त्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची गडबड ही होत नाही. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर डॉक्युमेंट जर असेल तर त्याच्या आधारे तुम्हाला मालकी मिळते आणि जर तो डॉक्युमेंट जर रजिस्टर नसेल तर तुम्हाला कोर्टाला हाकलून लावण्याचा अधिकार देखील या अनोंदणीकृत दस्तानुसार न्यायालयाला दिलेला असतो. त्यामुळे जर तुम्हाला एखादा व्यवहार खरेदी खत जर रजिस्टर करायचं असेल तर त्यासाठीची मुभा ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये 8 महिन्याची आहे. 4 महिन्यात तुम्हाला बंधन दिलं आहे, परंतु जर तुम्हाला तो पुढील 4 महिन्यामध्ये नोंदवायचा असेल, म्हणजे 8 महिन्याची जर तुम्हाला मुभा घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला एक दंड देखील त्यामध्ये भरावा लागतो. जर तुम्ही तो दंड न भरता जर ते रजिस्टर केलं असेल तर त्याला कोणत्याही न्यायालयामध्ये कायदेशीर किंमतही प्राप्त होत नाही, असं देखील या निर्णयामध्ये माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं.
त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की जर एखादा दस्त हा जर नोंदणीकृत केलेला नसेल तर त्याचे परिणाम असे की तुम्हाला त्या दस्ताच्या आधारे कोणत्याही ठिकाणी महसुली असो किंवा दिवाणी न्यायालय असो या ठिकाणी दाद मागण्याचा कोणताही अधिकार नसतो. म्हणजे जरी तुम्ही ते प्रकरण दाखल केलं तर ते नुसतं टाइमपास म्हणून दाखल केलेलं प्रकरण असेल, त्याला कायद्याने कोणत्याही स्वरूपामध्ये किंमतही प्राप्त होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला दस्त जर करायचा असेल, आता समजा खरेदी देणार आणि खरेदी घेणार यामध्ये 2-2 3-3 पार्ट्या असतील, तर न्यायालयाने असं देखील सांगितलं की जो शेवटची साईन केली असेल, म्हणजे 2 लोकांनी आज सही केली आणि बाकीच्या 2 लोकांनी पुढील 2 महिन्यामध्ये सही केली, तर शेवटच्या लोकांनी ज्या दिवशी सही केली तर तिथून 4 महिन्याची मुदत घ्यावी, असं देखील स्पष्टीकरण या न्यायालयाने मान्य सुप्रीम कोर्ट यांनी या जजमेंटमध्ये निकाल देताना सांगितलं. तर मित्रांनो, याचा जो काही इफेक्ट आहे तो आपल्या सर्वसामान्यावर खूप मोठ्या प्रमाणात होतो. अशा आपल्या आजूबाजूला समाजामध्ये अशा प्रकारचे व्यवहार घडत असतात. एक्झिक्युशन डॉक्युमेंट काय म्हणजे काय की जर तुम्ही एखादा दस्तवर सही केली तर तो सही केल्यापासून 4 महिन्यामध्ये तुम्हाला तो नोंदवणं कायद्याने बंधनकारक आहे. आणि जर तुम्हाला त्या 4 महिन्यामध्ये नोंदवता येत नसेल तर पुढील 4 महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा दंड स्वरूपात दंड देऊन तुम्हाला तो दस्त हा नोंदणीकृत करावा लागतो. तर मित्रांनो, या व्हिडिओचा आपल्या सर्वसामान्य लोकांना आणि तळागाळातील लोकांना फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.